की सातत्याने बोललं जातं की माझ्या विचाराचा खासदार आणा. अहो, 18 वर्ष एक तुमच्याच विचाराचा खासदार होतं, कुठे वेगळा होता? आणि माझी काय चूक? आज जी माझ्यावर टिका होते ही माझ्या संस्कारांमुळे चूक. मोठा भाऊ म्हणून नेहमी मान सन्मान केला, मोठा भाऊ म्हणून नेहमी एक पाऊल मागे उभे राहिले, कशात ढवळाढवळ केली नाही. कुठल्याही आमदाराला विचारा, ते राहुल कुलला विचारा किंवा भरणे मामांना विचारा, संजय राऊत आपल्या संजय जगतापांना किंवा संग्राम थोपटेंना विचारा. कधी एक PIच्या बदलीसाठी पण मी कधी विनंती केली का? तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तुम्ही म्हणाल तसा खासदार फंड आपण करू, तुम्ही फक्त आदेश द्या, तुम्ही जे म्हणाल ते आपण एकत्र मिळून करू. आणि आज त्याच वागण्यासाठी तुम्ही माझ्यावर टीका करता. म्हणजे आमच्यावर केलेले संस्कार हेच आम्हाला नडले. म्हणजे मोठ्यांचा मान करायचा, धाकट्यांवर प्रेम करायचं, आणि म्हणून आज तुम्ही आमच्यावर टीका करणार. 10 वर्षात काहीच केलं नाही.